महेंद्र भारती यांनी माणुसकी जपत घडवली समाजसेवा. रांजणी गावापासून ते रांजणी फाटा रस्त्यावरील खोलगट खड्ड्याचं काँक्रिटीकरण करीत शेतकऱ्याने ठेवला आदर्श. तळोदा तालुक्यातील रांजणी गाव ते रांजणी फाटा ह्या तळोदाकडे जाणाऱ्या रस्त्यावर रांजणी जिल्हा परिषद शाळा जवळ तसेच पुढे काही अंतरावर रस्ता खराब होऊन मोठे खोलगट खड्डे तयार झाले होते. त्यामुळे या मार्गावरून मार्गक्रमण करताना पादचारी, वाहनधारक यांचं वाहन समोरासमोर येत असल्याने वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडत होती. मोठा अपघात होण्याची संभावना होती. ही बाब लक्षात घेता रांजणी येथील प्रगतशील शेतकरी महेंद्र दामोदर भारती यांनी त्यांच्या पत्नी रोहिणी भारती, शेतातील शेतगडी संतोष पाडवी, अनिल पाडवी यांना मदतीला घेत आपल्या कारने खडी, कच, वाळू, सिमेंट आणत खोलगट खड्डा चांगल्या प्रकारे झाडून त्यात खड्डी टाकून रेती तसेच सिमेंट कच यांचं मिश्रण करून काँक्रिटीकरण केले. त्यामुळे रस्ता वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. दरम्यान या रस्त्यावरून जांबाई, पाडळपूर, गोपाळपूर, जीवननगर पुनर्वसन, रांजणी येथील ग्रामस्थांना तळोदा येथे जाण्यासाठी वर्दळ राहत असून तसेच सध्या ऊस वाहतूक, पपई, केळी काढणी सुरू असून अवजड वाहने या मार्गावरून मार्गक्रमण करीत असल्याने महेंद्र भारती यांनी पुढाकार घेत खड्डे बुजवल्याने सर्व स्तरातून समाधान व्यक्त होत आहे आणि त्यांचं कौतुकही होत आहे. तसेच स्वस्त औषधी केंद्रातून गरजूंना घरपोच सेवा. महेंद्र भारती यांच्याकडून तळोदा शहरात स्वस्त औषधी केंद्र सुरू असून त्यांच्याकडून माफक दरात ज्येष्ठ गरजू रुग्णांना घरपोच औषधे पोच करण्यात येत असतात. Mdtv news प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.